आज आपण बनवणार आहोत मिसळ. मी मटकी फुगून घेतलेली आहे. बघा किती मोर आले आहेत. याच्यात मी ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता याच्यात आपण हळद घालू. ही घरी कुटलेली हळद आहे. गॅसवर ठेव. दालचिनी, जावित्री फूल, जिरा, वेलची, हिरवी वेलची, याला काय बोलतो मला आठवत नाही, धने आणि जिरा खिचून बारीक खिचून घेतला, खोबरा, हे परतून घेऊया. 2 लाल मिरच्या टाकते मी याच्यात. नरम होईपर्यंत परतून घेऊ आणि आता याच्यात टमाटर टाकूया. लसूण, अद्रक, हे बघा आता मस्त लाल झालाय, परतून घेतलेला आहे, नरम झालाय टमाटर पण कांदा पण. आता आपण याची प्युरी करून घेऊया. जरा थंड होऊन देऊ आपण. थंड झाला का याची प्युरी करूया. गॅस बंद करूया. आता हे आपण सारंग याच्यात काढून घेऊ, याची पेस्ट बनवून घेऊ.
तेजपत्ता. आता आपण याच्यात घालूया, आपण पेस्ट बनवून घेतली आहे ना ती. एक चमचा धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, थोडी हळद. ऑलरेडी आपण मटकीमध्ये हळद घातलेली आहे. लाल तिखट आगरी मसाला 2 चमचे, थोडा हिंग. परतून घेऊया. काश्मीरी लाल मिरची थोडा कलर येण्यासाठी, चवीपुरतं मीठ. मी थोडा मीठ कमी घातलेलं आहे कारण मी मटकीमध्ये मीठ घातलेलं आहे उकरताना, मटकी शिजून घेतली तेव्हा, म्हणून आता मी मीठ थोडा कमी घालते. त्याच्यावर झाकण ठेवूया. 10 मिनटं जरा वाफ देऊन शिजून घेऊया हे 10 मिनटं. ही बघा किती मस्त तरी आली आहे. आता आपण याच्यात ही उकरून ठेवलेली मटकी घालूया. थोडं अजून गरम पाणी घालू याच्यात.
ही बघा किती छान अशी तरी आलेली आहे. आता याच्यावर आपण परत 10 मिनटं झाकण देऊया. ही बघा किती छान तरी आलेली, मस्त. आता आपली मिसळ झालेली आहे. ही बघा.